मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या गावांमध्ये डोळे तपासणीची शिबिरे घेतली जात आहेत. अशा प्रकारची कामे उल्लेखनीय आहेत. मनोजदादा घोरपडे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचणारा हा सर्वसामान्य नेता मानला जातो. शेतकऱ्यांची मूलभूत गरज जी आहे ती ओळखून त्यांना मदत करणारे आहेत. कोणतेही पद नसताना त्यांनी स्वखर्चातून आणि निधी आणून मोठमोठाली विकास कामे केलेली आहेत. डोळे तपासणी शिबिराच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी, मोफत चष्मा वाटप आणि मोफत मोतीबिंदू तसेच इतर डोळ्यांच्या आजारावरील शस्त्रक्रिया सुद्धा मोफत करून दिल्या जात आहेत. काशीळ तालुका सातारा या ठिकाणी मनोजदादा युवा मंच कराड उत्तर यांच्या माध्यमातून मोफत डोळे तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते.
नमस्ते, मी सतीश जाधव, Satara news. आज आपण काशीळ येथे आहे असून या ठिकाणी मनोजदादा युवा मंचच्या माध्यमातून नेत्र शिबिर आयोजित केले होते आणि या नेत्र शिबिर आता आपण चांगल्या पद्धतीने पार पडल्याचं जवळपास 1001 पेशंटची तपासणी झालेली आहे. या संदर्भात आपण काशीमधील काही मान्यवर आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करतोया. दादा नमस्ते, तुम्ही आज या शिबिराच्या संदर्भात आणि किंवा दादांच्या मनोजदादांच्या घोरपडेच्या संदर्भात तुम्ही काय सांगणार?
मनोजदादा तसे सामाजिक जे उपक्रम मनोजदादांनी राबवले आजपर्यंत, त्यापैकी आज जो एक नेत्र तपासणी आणि ते चष्मे वाटप हा एक मोठा कार्यक्रम झाला. जवळपास हजाराच्या वर लोकांनी या उपक्रमाचा फायदा घेतला आहे आणि असेच उपक्रम मनोजदादांच्याकडं म्हणजे मनोजदादांच्या तर्फे अनेक वेळोवेळी राबवले जातात. त्यामुळं मनोजदादा दिवसेंदिवस जनतेत लोकप्रिय होत आहेत.
काका, तुम्ही काय सांगताय?
मनोजदादा कराड उत्तर मतदार संघातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना नेत्र चष्मा वाटप, शेतकऱ्यांना औषध पंप वाटप असे विविध प्रकारचे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम राबवत आहेत. आणि सर्व लोकांना मला एक विनंती करायची आहे की कराड उत्तर मतदारसंघातून सर्व आपण कराड उत्तर मतदारसंघातील मतदार बंधू आणि भगिनींना मनोजदादांना आपण भरघोस मताने विजयी करायचे आहे. एवढं बोलून मी थांबतो.
नमस्ते काका, तुम्ही या शिबिराच्या संदर्भात किंवा मनोजदादा यांच्या बाबतीत तुम्ही काय सांगता?
युवा नेते मनोजदादा घोरपडे गेले 10 ते 15 वर्ष समाजातील तळागाळातले अगदी अगदी अतिसामान्य माणसाची सुद्धा सुखदुःखात मिसळणारा असा एक नेतृत्व आहे की ज्याने अनेक आपल्या भागात अनेक उपक्रम आणले जे समाजाच्या हितासाठी आहेत जपले. आम्हाला वाटतंय दादासारखा नेता आम्हाला लाभावा आणि कराड उत्तर मधून त्यांना भरघोस मतांनी विजय मिळावा हीच विनंती करतो मी, कारण असा नेता आम्हाला पाहिजे तो आमच्यापर्यंत पोहोचणारा.
आज इथे शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिराच्या आयोजनाच्या पाठीमागचा काय उद्देश किंवा काय असं सांगू शकता तुम्ही या शिबिराचं?
खरं तर आमचे कराड उत्तरचे भावी आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या माध्यमातून अशा प्रकारची शिबिरं वेळोवेळी वेगवेगळ्या गावामध्ये घेतली जात आहेत, तरी ती कामं खरंच अर्थानं उल्लेखनीय आहेत. आणि त्यांचा जर का बघायचं जर गेलं तर मनोजदादा घोरपडे हे सर्वसामान्य कार्यकर्त्यापर्यंत पोहोचणारा हा सर्वसामान्य अगदी नेता म्हणला जातोय. सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत जी काय त्याची मूलभूत गरज आहे ती ओळखून त्यासाठी त्याला प्रयत्न करणारा हा नेता मानला जातोय. अशाच प्रकारची अनेक तऱ्हेची कामं दादांनी कुठल्याही प्रकारचं पद नसताना देखील आपल्या स्वतःच्या हिमतीवर त्यांनी मोठ प्रकारच्या मोठमोठ्या निधी आणून या आमच्या या मतदारसंघाचा कायापालट केलेला आहे. तर अशाच प्रकारे त्यांचे हे जे काही कार्य आहे ते उल्लेखनीय राहून तसाच प्रकारे ते आमच्या कराड उत्तरचे भावी आमदार हे होणारच आहेत हे आम्ही नेहमी सांगतोय आणि यापुढे देखील हे आमच्या त्यांच्या मताधिक्यातून ते दिसून येणार आहे. आणि आमच्या या सर्व मतदार बंधू भगिनींना मी एक नम्र विनंती करतो की दादांना ही संधी देऊन त्यांना या विधान भवनामध्ये पाठवून त्यांच्या या कार्याची त्यांना पोचपावती मिळावी हीच त्यांना विनंती करतोय.
धन्यवाद, धन्यवाद दादा.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.